नमस्कार सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सध्या आपल्याला गेल्या 9 ते 10 दिवसापासून आपल्या सगळ्यांच्या अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, तर यांच्या याच्यावर एक लिंक आलेली आहे आणि त्या लिंकच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येकांचे जे ग्रुप केलेले आहेत, म्हणजे आशा सेविका असतील त्यांचा ग्रुप असेल बीटने आहे, तसं आपला अंगणवाडीचा देखील बीट असेल, तर त्याच्यावर एक लिंक टाकण्यात आलेली आहे. ती लिंक कशासाठी आहे? तर एकल महिला सर्वेक्षण, महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे सर्वेक्षण आपल्याला करायचं, एकल महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार असणाऱ्या महिलांसाठीची माहितीचा डाटा हा एकत्रित पूर्ण महाराष्ट्रभर केला जात करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जी जी माहिती आपल्याला भरायची आहे, गुगल सीटचा फॉर्म आहे, अगदी सोपा आहे, तोच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि आशा आणि अंगणवाडी सेविका दोघांनी मिळून ते काम आपल्याला करायचं आहे. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये, अंगणवाडीच्या कार्यक्षेत्रामध्ये, जे एवढं कार्यक्षेत्र आहे त्याच्यामध्ये तुमच्या 10 ते 12 अशा महिला येतील आणि त्या महिलांच्या दोघांनी मिळून अर्ध अर्ध सर्वेक्षण करून तो फॉर्म भरायचा आहे. फॉर्म अगदी सोपा आहे, माहिती देखील जास्त आपल्याला एवढी भरायची नाहीये, लगेच फॉर्म भरला जातो. आता तोच फॉर्म मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी या पद्धतीने भरा. तर तुम्ही म्हणाल, ताई आपल्यावर खूप कामाचं लोड आहे. मला माहिती ताईनो, नक्कीच आपल्यावर खूपच कामाचा लोड आहे, पण शेवटी काही गोष्टी नाईलाजास्तव कराव्या लागतात. तर आपल्याला हे काम देखील अगदी आपण करतो, आपल्याला ऑनलाईन काम जमतं, त्याच्यामुळे आपण सहज हे काम करून घेतो. त्याच्यामुळे दोघांनी मिळून हे काम कॉर्डिनेशनमध्ये करायचं आहे. फक्त कोणाचा फॉर्म डबल होणार नाही ही काळजी घ्यायची. बघा, त्या लिंकवर तुम्ही क्लिक केलं, असा फॉर्म निघतो. ही माहिती देखील वर येते. बघा, तुम्ही जर पाहिलं तर ही माहिती येते. तर बघा, अशा पद्धतीची माहिती येते. जर तुम्ही पाहिलं तर असं तुम्हाला या पद्धतीनं करत जायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पहिला जो कॉलम येतो तो म्हणजे तालुका आपल्याला बघायचा आहे. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं, म्हणजे तुम्हाला चूज करायचं, निवडायचं आहे. तर इथं तुम्ही क्लिक केलं की पूर्ण तालुक्यांची, आता प्रत्येक जिल्ह्याची एक्सेल सिटी, प्रत्येक जिल्ह्याची गुगल सिटी वेगळी असणार आहे, त्याच्यामुळे जिल्ह्याचेच जे तालुके आहेत त्यांचं नाव येणार आहे. आता याच्यामध्ये आपला तालुका कुठला आहे तर हा आपल्याला निवडायचा आहे. तर आता मी चोपडा तालुक्याची आहे, जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्याची, तर मी तालुक्यावर क्लिक करणार. तसं तुमचं जिथे जो तालुका असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. तर बघा, मी चोपड्यावर क्लिक केलं, चोपडा येऊन गेला. त्याच्यानंतर मग आता आपल्याला बीटाचं नाव इथं टाकायचं आहे. इथं खालचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये बीटाचं नाव टाकायचं. तर आमचा बीट आता घोडगाव आहे, तर मी घोडगाव टाकून घेणार. तर बघा, बीटाचं नाव देखील इथं टाकलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर गावाचं नाव टाकायचं आहे. तर गावाचं नाव, आमच्या गावाचं नाव वेळोदे आहे. तर बघा, अशा पद्धतीने गावाचं नाव टाकलं. अंगणवाडी केंद्राचं नाव टाकायचं आहे. अंगणवाडी केंद्राचं नाव आणि कोड नंबर आपण इथे टाकायचा आहे.
गावाचं नाव आणि कोड क्रमांक टाका. त्याच्याशिवाय आपल्याला किंवा आता माझं वेळोदे 3 जरी मी टाकलं तरी चालेल, परंतु आपण कोड क्रमांक टाका म्हणजे तिथं स्पष्ट क्लॅरिटी आपल्याला येऊन जाईल. इथं बघा आपल्याला याच्या पुढे जो कॉलम आहे, आता मी जरी वेळोदे टाकलं तरी इथं आपल्याला कोड क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला अंगणवाडी केंद्राचं नाव टाकले गेल्यानंतर आपल्याला अशा केंद्राचं नाव टाकायचं आहे. तर इथे देखील आपल्याला गावाचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं माहिती आपली खरी सुरुवात होते त्या एकल महिलेची, म्हणजे ज्या आपल्याला माहिती भरायची, ज्या ताईची माहिती भरायची आहे तर तिचं इथं आपल्याला नाव टाकायचं आहे. तर आपल्याला एकल महिलेचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. एकल महिलेचं नाव टाकून झाल्यानंतर आपल्याला त्या महिलेचं वय टाकायचं आहे. तर आता इथं या ताईचं वय आहे 49. अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यानंतर त्या महिलेचा आपल्याला मोबाईल क्रमांक देखील इथं टाकायचा आहे. तर मोबाईल क्रमांक देखील मी टाकून घेते, आपण देखील मोबाईल क्रमांक हा टाकायचा आहे. तर बघा मी एकल महिलेचं आपल्याला नाव टाकायचं आहे आधी, त्याच्यानंतर वय टाकायचं आहे, त्याच्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं कॉलम दिलेले आहेत की त्या विधवा आहेत का घटस्फोटित आहेत का परित्यक्ता आहेत, म्हणजे सोडून दिलेली किंवा निराधार आहेत किंवा पतीपासून वेगळी राहणारी, असे खूप सारे कारणं आहेत. तर त्या ताईंना आपल्याला प्रत्यक्ष ही सगळी कारणं विचारायची आहेत व्यवस्थित आणि त्याच्यानंतरच त्या कॉलमवर आपल्याला क्लिक करायचंय. तर बघा इथं खूप सारे कॉलम आहेत, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार, पतीपासून वेगळी राहणारी, अविवाहित, 30 वर्षापेक्षा अधिक वयाची. बघा काहींचं म्हणजे वय निघून जातं पण लग्न पण झालेलं राहत नाही, तर अशा देखील ताईंचं आपल्याला सर्वेक्षणामध्ये समावेश करायचा आहे. आपल्याला जे कॉलम दिलेले त्याचा अर्थ तोच होतो की आपल्याला अविवाहित आहेत, 30 वर्षापेक्षा जास्त वयाच्या आहेत, त्यांचं लग्न झालेलं नाही, म्हणजे त्या देखील एकाकी महिलामध्ये, एकल महिलामध्ये येतात किंवा इतर. तर मग आपण कुठल्याही कॉलममध्ये बसतो तर त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं. आता माझ्याकडची जी ताईचं मी सर्वेक्षण करते तर त्या ताई विधवा आहे, त्याच्यामुळे मी विधवावर क्लिक केलेलं आहे. त्याच्यानंतर मग एकल महिलेचा सध्याचा व्यवसाय, आता त्या सध्या शेती काम करत आहेत, शेतीवर मी क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर एकल महिलेचे अंदाजे वार्षिक मासिक उत्पन्न, महिन्याचं उत्पन्न विचारलेलं आहे, तर त्यांचं 5,000पेक्षा कमी हे उत्पन्न आहे. त्याच्यानंतर एकल महिलेकडे कोणत्याही प्रकारची शेती किंवा जमिनीची मालमत्ता आहे का, तर त्यांच्याकडे आहे, छोटासा का तुकडा असेल जमिनीचा पण तो आहे. त्याच्यानंतर शेती किंवा जमिनीची मालमत्ता असल्यास ती स्वतःच्या नावावर आहे का, तर त्यांच्या स्वतःच्या नावावर नाही, शेती आहे परंतु अजून नावावर नाही, कारण की एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये म्हणजे त्यांच्या सासऱ्यांच्या नावावर ती अजून आहे, त्याच्यानंतर सासूबाईच्या नावावर झाली, त्यांच्या नावावर नाही, म्हणजे स्वतःच्या नावावर ते नाही, ते फक्त वारस आहेत, त्याच्यामुळे नाहीचा कॉलम आपला येईल. हे देखील क्लिअर करून देते. एकल महिला सध्या कोणत्या प्रकारच्या घरात राहते, तर त्यांचं स्वतःचं घर आहे का, भाड्याचं आहे का किंवा नातेवाईक जे असेल अगदी मराठीत दिलेलं आहे, जे असेल त्या कॉलमवर क्लिक करायचं. आता माझ्याकडच्या ताईचं स्वतःचं घर आहे, त्याच्यामुळे स्वतःच्या घरवर क्लिक केलेलं आहे. त्याच्यानंतर घर नसल्यास एकल महिलेने आवास योजनेसाठी अर्ज केला आहे का? जर आता तिला स्वतःचं घर आहे तर मग तिने त्याच्यासाठी केलेलं आहे का? जर असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. आता इथं अर्ज केल्यास योजनेचा लाभ नाही मिळाला, म्हणजे 3 कॉलम दिलेले त्यापैकी म्हणजे समजा अर्ज केला असेल पण योजनेचा जर लाभ मिळाला नसेल तर तसं तुम्ही करू शकता. आता यांनी अर्ज केलेला नाही कारण यांना स्वतःचं घर आहे. त्याच्यानंतर एकल महिलेकडे कुटुंबाकडे असलेले रेशन कार्ड, आता यांच्याकडे कुठल्या प्रकारचं रेशन कार्ड आहे ते देखील व्यवस्थित माहिती आपल्याला टाकायची. जर असेल त्यापैकी पिवळं, केसरी, पांढरं कुठलं आहे तर त्याच्यावर आपण क्लिक करायचं, जर नसेल तर नाहीवर आपण क्लिक करायचं. त्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे त्याच्यामुळे मी पिवळ्यावर क्लिक केलेली आहे. त्याच्यानंतर एकल महिला बचत गटाच्या सदस्य आहे का, तर ह्या महिला नाहीत, जर असतील तर नक्कीच तुम्ही होय म्हणू शकता. एकल महिलेचा स्वतः व्यवसाय करायची इच्छा आहे का, खालीलपैकी एक किंवा अधिक पर्याय देता येतील, अदरमध्ये विशिष्ट नाव देता येईल. तर यांची जर म्हटलं यांचं नाही त्यांना विचारलं तर ते शेतीमध्ये त्यांचं स्वतःचं असल्यामुळे त्याच्यातच जातात किंवा दुसऱ्याकडे देखील हे करतात, तर त्यांना याची इच्छा नाही. जर असेल तर मग आपण हे वरचे कॉलम आहेत ज्याच्या तुम्ही अगदी त्या माहिती ताईची व्यवस्थित माहिती घेऊन आपण कुठल्या याच्यामध्ये त्या सहभागी आहेत, कशामध्ये त्यांना हे करायचं, तर आपण तसं विचारून ते भरायचं आहे. त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं, त्यांनी नाही म्हटलं. त्याच्यानंतर एकल महिला मोबाईल, इंटरनेट, डिजिटल व्यवहार करू शकते का, तर यांना मोबाईल वापरता येतो, परंतु वापरता येतो म्हणजे फोन फक्त रिसीव्ह करता येतो आणि लावता येतो, बाकीचं येत नाही, त्याच्यामुळे मी नाही म्हणत आहे, ते व्यवहार करू शकत नाही त्याच्यामुळे. तर हे झाल्यानंतर मग आपल्याला एकल महिलेला कुटुंबाला सद्यस्थितीत खालीलपैकी कोणते लाभ योजना मिळतात, खालीलपैकी एक अधिक पर्याय देता येतील, ऑदरमध्ये इतर विशिष्ट नाव देता येईल. आता बघा लाडकी बहिणीचा देखील यांना आधी सुरुवातीला लाभ होता, त्याच्यानंतर PM किसानचे देखील यांना पैसे पडलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचे मिस्टर STमध्ये होते त्याच्यामुळे त्यांना 2800 रुपये पेन्शन देखील बसलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा उल्लेख मग इथं आपल्याला ऑदरचा कॉलम आला, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ऑदरच्या कॉलममध्ये क्लिक करता त्यावेळेस तुम्हाला मात्र नक्कीच खाली तुम्हाला त्याचं जे आहे ते द्यायचं आहे. तर तिथं मी तर बघा ज्यावेळेस तुम्ही ऑदरच्या कॉलममध्ये क्लिक करता तर त्यावेळेस नक्कीच तुम्हाला तिथे ते कॉलम येतं, परिवहन विभाग पेन्शन हे त्यांना मिळतं 2800 रुपये, तर त्याच्यामुळे त्याचा उल्लेख देखील मी केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जसं इथं केलं तर त्याच पद्धतीने जर तुम्ही इथं देखील क्लिक केलं व्यवसायाच्या याच्यामध्ये ऑदरमध्ये जर तुम्ही क्लिक केलं तर इथे तुम्हाला अजून काय व्यवसाय करायचा तर इथे तुम्हाला त्याचं नाव टाईप करून टाकता येणार आहे. आता या ताईची इच्छा नाही त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने भरलं, तर बघा तुम्ही ह्या पद्धतीने टाकायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा खाली कॉलम येतो, एकल महिलेला 18 वर्षाखालील किती मुले आहेत, तर यांना मूल नाही 18 वर्षाखालील, त्याच्यामुळे 0 हे कॉलम करणार आहे. त्याच्यानंतर 18 वर्षाखालील किती मुलं, एकल महिलेला 18 वर्षाखालील किती मुले आहेत, तर याच्यामध्ये 0 केलं. आणि त्याच्यानंतर एकल महिलेला 18 वर्षाखालील किती मुली आहेत, तर हा देखील कॉलम शून्य आहे, कारण की त्यांना एकच मुलगा आहे. इथं मुली आहेत आणि इथं मुले आहेत. 18 वर्षाखालीलचा जर तुमचा आकडा, म्हणजे त्यांना 18 वर्षाच्या वरचा एकच मुलगा आहे, त्याच्यामुळे त्यांच्या दोघी या कॉलममध्ये शून्य आलं. परंतु जर तुमच्याकडे जर 18 वर्षाखालील मुलगा मुलगी असेल तर इथं वर मुले आहेत आणि खाली मुली आहेत, तर तिथे तो आकडा तुमचा येणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर अधिक मुले असल्यास त्यांना बालसंगोपन योजनेचा लाभ मिळतो का? आणि जर तुमच्याकडे ते लहान 18 वर्षाखालील मुलं आहे तर मग त्यांचा बालसंगोपनचा लाभ मिळत आहे का? तुम्हाला माहिती आहे की एकल महिला, एकल जे जे पालक असतात तर त्यांच्यासाठी बालसंगोपन ही योजना आपल्या शासनामार्फत राबवली जाते, तर तिचा लाभ त्यांना मिळतो का? जर मिळत नसेल तर त्यांना आपण माहिती देऊन ते मार्गदर्शन नक्कीच करू शकतो, कारण की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गतच तो लाभ दिला जातो. एक आपल्याच ऑफिसमध्ये एक त्याचा पार्ट आहे आणि त्याच्या माध्यमातून ते दिलं जातं. आता यांना नाही असं येईन, कारण की त्यांचं मूल मोठं आहे. एकल महिलेकडे आयुष्यमान भारत कार्ड आहे का? तर त्यांच्याकडे नाही आहे, त्यांना मी विचारलं. त्याच्यानंतर एकल महिला कोणते दीर्घकालीन आजार आहेत का ते देखील विचारलं, तर त्यांनी ते देखील नाही सांगितलं. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणते दाखले, प्रमाणपत्र, कार्ड एकल महिलेला गरज आहे, तर याच्यामध्ये आपल्याला समाविष्ट करायचं आहे. तर त्यांच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड नाही, तर त्याच्यामुळे त्यांनी हे सांगितलं. तर हे आपण त्यांचं इथपर्यंत जी माहिती हवी होती अशा पद्धतीने व्यवस्थित माहिती, अगदी फॉर्म 2च मिनिटात भरला जातो. फक्त आपल्याकडे जर तुम्ही एक ती माहिती घेऊन ठेवली आणि घरी देखील फॉर्म भरला तरी चालणार आहे, एका याच्यावर किंवा तिथल्या तिथे जरी फॉर्म भरला तरी चालणार आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचं ऑप्शन येतं आपलं ते की आपल्याला हा फॉर्म सबमिट करायचा आहे इतकं सगळं भरल्यानंतर. तर बघा, आपण सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जर ह्या पद्धतीचं आलं म्हणजे समजून घ्यायचं की आपला फॉर्म सबमिट अदर रिस्पॉन्स. तर बघा, तर आपण लगेच दुसरा फॉर्म भरायला सुरुवात करू शकतो. आपला फॉर्म हा सबमिट झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गुगल शीटच्या माध्यमातून आपल्या विभागातून म्हणजे आपल्या याच्यामध्ये क्षेत्रामध्ये येणाऱ्या एकल महिला, विधवा, गटसोटी, त्याच्यामध्ये जे कॉलम आले मी तुम्हाला ते सांगितलं, त्या सगळ्या ताईंचे आपल्याला अशा पद्धतीने फॉर्म भरून घ्यायचे आहेत. आशा आणि अंगणवाडी सेविका दोघे मिळून भरायचे आहेत. साधारणतः एका आपल्या क्षेत्रामध्ये 10-15च्या वर येणार नाही. ताईनो, आपण खूप सामाजिक काम करतो, तर ह्या कामात देखील आपला पुढाकार ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये ह्या पुण्याच्या कामामुळे का असे ना आपल्या मानधनवाढीला मदत होईल, एवढीच अपेक्षा करते. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.